तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द शिवारातील घाटी रस्त्यावरती परिसरातून वाहणाऱ्या एका ओढ्यातून रविवारपासून निळसर पाणी वाहू लागले आहे. यामुळे ग्रामस्थांमधून आश्चर्य व्यक्त केले जात होते. निळसर पाणी वाहत असल्याने बघ्यां बघ्यांची गर्दी वाढली. ओढ्यातून अचानक निळसर पाणी वाहत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात होते. परंतु निळे पाणी का वाहत आहे याचे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर असे निदर्शनास आले की ओढ्यामध्ये कलरची बॅग असल्यामुळे हे निळसर पाणी वाहत असल्याचे दिसून आले. धन्यवाद.
मोटर टाक म्हणा इथं. होय उमा.
मग काय आईला या गावात कुठं काय झालं?
अरे मी सकाळी येताना म्हणलं की आयला म्हणलं पाणी कलर
अंकल बघितलं, अंकल बघितलं. पण तिथं थोडा बी डाग नाही रे पल्ल्याला. ह्याला थोडा थोडा पळायला जायचं नाही.
मोठी मोठी झाडं फाडते
हा. आणि ती पानं थोडं पळायची थोडी जरा. मग ती बी घोळकणार ना. अरे, जास्त पाण्याची का? जास्त पाण्याची काय ह्याला बघू म्हणायचं.
पर
ती सांगायला तुला चार पाच माणसं, दोन माणसं बैल हे आता प्रॉब्लेम आहे.
काय विषय असेल?
ह्या पटत पडते लक्षात आलं पाऊस.
आम्ही.
पाचशे रुपये सापडत आलेले आहे. किती सापड आहे का?